नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघा आपण IMP असे महाराष्ट्राचा भूगोलाचे प्रश्न डिस्कस करणारे सगळे प्रश्न बघा पेपरच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्राची जी काय उत्तर सीमा आहे, उत्तर सीमा, या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला 3 सेकंदाचा वेळ मिळत आहे. सगळ्यांनी बरोबर चॉईस केलं. ऑप्शन क्रमांक बी सातपुडा, साखरपुडा नाही, सातपुडा काय बघा पर्वतरांगी, लक्षात ठेवा सातपुडा. दुसरा प्रश्न काय बघा, मुंबई नाशिक कोणता? मुंबई नाशिक हा जो काही रेल्वे मार्ग आहे हा खालीलपैकी कोणत्या घाटामधून जातो? व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. मुंबई नाशिक हा जो काही रेल्वे मार्ग आहे हा खालीलपैकी कोणत्या घाटामधून जातो? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक आहे थळ घाटामधून जातो, लक्षात ठेवा थळ घाट. पुढचा प्रश्न काय बघा, भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे कोणती पर्वतरांग आहे? कोणत्या? भीमा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेकडे खालीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? एकदम IMP प्रश्न आहे. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक डी शंभू महादेव, लक्षात ठेवा शंभू महादेव. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राचा किती टक्के हा भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? महाराष्ट्राचा किती टक्के भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा एकूण 90% भाग हा आपला काय झालेला आहे दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. किती? 90% भाग. पाचवा प्रश्न काय बघा, विदर्भात चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या कोणत्या प्रकारचे खडक आढळतात? विदर्भामध्ये गडचिरोली आणि जे काही चंद्रपूर आहे या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचे खडक आढळले जातात? चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपको मिलेंगे 3 सेकंद. बरोबर आहे सगळ्यांचं ऑप्शन क्रमांक बी आर्कियन खडक आढळतात. कोणते? आर्कियन. आपल्या सगळ्यांना माहिती आहे गडचिरोली आणि चंद्रपूर हे दोन जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये? तर नागपूर प्रशासकीय विभाग. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर बघा एकूण 6 तालुके आहेत. किती? 6. पश्चिम घाटामध्ये कोणती महत्त्वाची खिंड आहे जी कोकण आणि देशांना जोडते? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए आंबोली घाटी. कोणता? आंबोली घाटे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणतं शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? अमरावतीमधील सगळ्यात उंच शिखर कोणतं आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए बैराट हे शिखर बघा अमरावतीमधील सर्वोच्च शिखर आहे. कोणतं? बैराट शिखर. आलं लक्षात. पुढचा प्रश्न आहे, नंदुरबार जिल्हा हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? नंदुरबार जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? चला पटकन आन्सर द्यायचं, आपल्याला 3 सेकंद मिळतील. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए नाशिक प्रशासकीय विभागामध्ये नंदुरबार हा जिल्हा येतो. कोणत्या? नाशिक. पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचं नामांतरण डॅश असं करण्यात आलं होतं. जो काही पूर्वीचा कुलाबा जिल्हा होता त्याचं नामांतर कसं करण्यात आलं होतं? चला पटकन आन्सर द्यायचं आहे. राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक बी रायगड असं केलं जातं. कसं? रायगड. पुढचा प्रश्न काय बघा, 1 जुलै 1998 रोजी, 1 जुलै 1998 रोजी कोणत्या जिल्ह्याचं विभाजन करण्यात आलं होतं? तर 1998 रोजी धुळे जिल्ह्याचं काय करण्यात आलं होतं? विभाजन करण्यात आलं होतं. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि ती घंटी दाबायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत 100% काम करते.
महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कशा प्रकारचा आहे? आपल्या महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कशा प्रकारचा आहे? तर बघा ऑप्शन्स क्रमांक आहे त्रिकोणाकृती. लक्षात ठेवा, आपल्या महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार त्रिकोणाकृती. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ खालीलपैकी किती किलोमीटर आहे? आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती किलोमीटर इतकं आहे? व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. लक्षात ठेवा 3,07,713.
तर मित्रांनो, आपण जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी बघा आपण 149 रुपयाला बघा या ठिकाणी नोट्स ठेवलेले आहेत. ह्या नोट्स मित्रांनो खूप महत्त्वाच्या असतात रे. जे काही TCSने पेपर घेतलेले आहेत, कोणकोणते प्रश्न बघा डबल डबल विचारले, त्यानुसार आपण या नोट्स बनवलेले आहेत. तुमच्या पेपरसाठी बघा 100% फायद्याचे ठरणार आहेत. काय करायचं आपल्याला, 149 रुपये आपल्याला जो काही आपला फोनपे नंबर आहे 8275558283 या नंबरला बघा सेंड करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट आपला ह्याच नंबरला व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. तुम्हाला लगेचच्या लगेच PDF पाठवले जातील मित्रांनो. मित्रांनो, याचा फायदा असा आहे की तुम्ही आत्ताच्या नोट्स घ्या, जेणेकरून बघा तुम्हाला अभ्यासाला टाईम भेटेल. नंतर बघा या ठिकाणी तुम्हाला टाईम भेटणार नाही आणि पेपर लगेच येतील. त्यामुळे आत्तापासूनच आपल्याला लढायचं आहे. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला याचा फायदा करून घ्यायचा आहे. फक्त 149 रुपये आपल्याला या ठिकाणी 8275558283 या नंबरला सेंड करायचे आहेत. फोनपे गुगल पेला लगेच तुम्हाला या नोट्स व्हॉट्सअपला मिळून जातील मित्रांनो.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? चला पटकन आन्सर द्यायचं, एकदम IMP प्रश्न आहे, सगळ्यांचं बरोबर आहे. ऑप्शन्स क्रमांक सी व्योमेश चंद्र बॅनर्जी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. कोणते? व्योमेश चंद्र बॅनर्जी. पुढचा प्रश्न आहे बघा, भारताचे राष्ट्रगीत खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? भारताचं राष्ट्रगीत खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? चला पटकन आन्सर द्यायचं आहे, सगळ्यांचं बरोबर आहे, रवींद्रनाथ टागोर यांनी भारताचं राष्ट्रगीत लिहिलेलं आहे. लक्षात. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी मराठीमधील पहिलं वृत्तपत्र कोणतं होतं? आपल्या मराठीमधील पहिलं वृत्तपत्र खालीलपैकी कोणतं होतं? तर दर्पण हे आपल्या मराठीमधील पहिलं वृत्तपत्र होतं. कोणतं? दर्पण. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याचा ठराव संमत करण्यात आला होता? चला पटकन ओळखायचं आपल्याला, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याचा ठराव संमत करण्यात आला होता? तर कोणतं होतं बघा, ते लाहोर अधिवेशन होतं. कोणतं? लाहोर अधिवेशन. पुढचा प्रश्न आहे, गोबर गॅसमध्ये प्रामुख्याने कोणता घटक असतो? तर आपल्याला माहिती आहे गोबर गॅसमध्ये प्रामुख्याने मिथेन, त्यालाच आपण काय म्हणतो, CH4 हा घटक असतो. कोणता? CH4. पुढचा प्रश्न आहे, शरीराचा तोल सांभाळण्याचं कार्य खालीलपैकी कोणाकडून केलं जातं? आपल्या सगळ्याला माहिती आहे लहान मेंदू. कोणता मेंदू? लहान मेंदू आपला शरीराचा तोल सांभाळण्याचं कार्य करत असतो.
पुढचा प्रश्न आहे, फळे पिकवण्याच्या प्रक्रियेमध्ये कोणत्या वायूचा उपयोग केला जातो? फळे पिकवण्याच्या प्रक्रियेमध्ये कोणत्या वायूचा उपयोग केला जातो? राईट आन्सर आहे बघा इथिलीनचा उपयोग केला जातो. कशाचा? इथिलीन. पुढचा प्रश्न आहे, सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेच्या खाली कोणतं जीवनसत्व तयार होतं? सकाळ सकाळी बघा सूर्यप्रकाशामध्ये त्वचेच्या खाली कोणतं जीवनसत्व तयार होतं? राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक 4 ड जीवनसत्व तयार होतं. आलं लक्षात? जर तुम्हाला ड जीवनसत्व लागत असेल तर सकाळ सकाळ काय करायचं, गेल्यानंतर वावरामध्ये उन्हाला बसायचं, लगेच आपल्याला काय होईल, ड जीवनसत्व मिळेल. लक्षात ठेवा सकाळी सकाळी. पुढचा प्रश्न आहे, हुंडाविरोधी कायदा कोणत्या वर्षी संमत झाला होता? कोणता? हुंडाविरोधी. तर 1961 मध्ये हुंडाविरोधी कायदा संमत झाला होता. नव्या अखिल भारतीय सेवेची निर्मिती करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? नव्या अखिल भारतीय सेवेची निर्मिती करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक 2 राज्यसभेला असतो. कोणाला? राज्यसभा. भारतात भरणाऱ्या अनेक आंतरराष्ट्रीय परिषदांचं स्थान म्हणून प्रसिद्ध असलेले विज्ञान भवन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? कोणतं? विज्ञान भवन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर हे बघा नवी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. कुठं? नवी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. भारताची जास्तीत जास्त भूसीमा खालीलपैकी कोणत्या देशाशी संलग्न आहे? तर बघा आपल्या भारताची सगळ्यात जास्त भूसीमा ही खालीलपैकी कोणत्या? तर बांगलादेशला संलग्न आहे. लक्षात ठेवा बांगलादेशला. नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर आनंद या ठिकाणी. लक्षात ठेवा आनंद, गुजरातमधील आनंद या ठिकाणी. भारतातील सगळ्यात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य कोणतं आहे? तर सगळ्यात कमी घनता असलेलं राज्य कोणतं आहे? उत्तर प्रदेश, ते अरुणाचल प्रदेश आहे. उत्तर प्रदेश नाही अरुणाचल प्रदेश. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे बघा, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द निवडायचा आपल्याला. चला पटकन ओळखायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक 2 हा शब्द काय एकदम योग्य आहे. गणेश हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? कोणतं? गणेश हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? तर बघा ही कोणती संधी आहे? स्वर संधी. गणेश हा शब्द स्वर संधीचं उदाहरण आहे. अण्णा हा शब्द कोणत्या भाषेमधून मराठीत आलेला आहे? कोणता अण्णा हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? तर कानडी या भाषेमधून अण्णा हा शब्द मराठीत आलेला आहे. कोणत्या? कानडी. म्हण पूर्ण करण्यासाठी पर्यायी शब्द ओळखायचा आपल्याला. पहावे बांधून लग्न पहावे करून. काय प्रश्न आहे बघा, पहावे बांधून लग्न करावे, लग्न पहावे करून, यातील आपल्याला योग्य असा शब्द ओळखायचा आहे. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक 4 घर पहावे बांधून लग्न पहावे करून. षष्टी विभक्तीचे खालीलपैकी प्रत्यय कोणते आहेत? कोणते? षष्टी विभक्तीचे. राईट आन्सर बघा चा ची चे हे बघा षष्टी विभक्तीचे प्रत्यय आहेत. खालीलपैकी विजातीय स्वरांची जोडी ओळखायची आपल्याला. विजातीय स्वरांची जोडी एकदम सोपा प्रश्न आहे. राईट आन्सर बघा ही काय बघा विजातीय स्वरांची जोडी आहे. जे भाषेमध्ये जे मूळ शब्द असतात त्या शब्दांना डॅश डॅश शब्द म्हणतात. आपल्या भाषेमध्ये जे काही मूळ शब्द असतात त्यांना आपण काय म्हणतो? सिद्ध शब्द असं म्हणतो. काय? सिद्ध शब्द.
ध्वनिदर्शक शब्द ओळखायचा आहे. घोड्याचे काय असतं, घोडा काय करत असतो? तर बघा घोड्याचे किंकाळणे. खालील शब्दामधून आपल्याला एकवचनी शब्द ओळखायचा आहे. खालील शब्दातून एकवचनी शब्द ओळखायचा आहे. चला पटकन ओळखायचा आहे, आपल्याला 3 सेकंद मिळतील. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक 1 झरा. हा काय बघा एकवचनी शब्द आहे झरा. पुढचा प्रश्न आहे बघा अशुद्ध शब्द ओळखायचा. काय अशुद्ध शब्द? राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन्स क्रमांक 2 संगीत हा शब्द काय अशुद्ध आहे. वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. काय प्रश्न बघा बाळ कडू पाजणे याचा आपल्याला अर्थ ओळखायचा आहे. राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक 3 बाल मनावर संस्कार करणे यालाच आपण काय म्हणतो बाळ कडू पाजणे. समूहदर्शक शब्द ओळखायचा आहे. किल्ल्यांचा काय असतो? काय किल्ल्यांचा खालीलपैकी काय असतो? तर किल्ल्यांचा असतो बघा झुपका. लक्षात ठेवा झुपका. स्वतःशीच केलेल्या भाषणाला काय म्हणतात? स्वतःशीच केलेल्या भाषणाला आपण खालीलपैकी काय म्हणतो? राईट आन्सर बघा स्वतःशीच केलेल्या भाषणाला आपण काय म्हणतो? स्वगत असं म्हणतो. काय म्हणतो? स्वगत. ऐकावे जनाचे करावे मनाचे या म्हणीचा अर्थ ओळखा. ऐकावे जनाचे करावे मनाचे या म्हणीचा अर्थ ओळखायचा आहे. राईट आन्सर बघा ऑप्शन्स क्रमांक 4 सर्वांचा विचार घ्यावा पण स्वतःला योग्य वाटेल तेच करावे.
पुरस्कार कोणाला मिळाला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. 2023चा जो काही महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो ऑप्शन क्रमांक डी आप्पासाहेब धर्माधिकारी. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आप्पासाहेब धर्माधिकारी यांना 2023चा जो काही महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो देण्यात आलेला आहे.